नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी आता ई KYC करणे खूप महत्त्वाचे झाले आहे. ही प्रक्रिया पूर्ण केल्यावरच तुम्हाला दरमहा मिळणारे पैसे थांबणार नाहीत. म्हणून तुमची ई KYC लगेच करा. ई KYC करण्यासाठी तुम्हाला दोन आधार क्रमांक लागतात. एक लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक आणि दुसरा तिच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक. ही पूर्ण प्रक्रिया मोबाईलवरून 2 ते 5 मिनिटांत होते. सर्वात आधी तुम्ही गुगलमध्ये ladki_bahin_maharashtra.gov.in असे लिहून वेबसाईटवर जा. तिथे लाभार्थी ई KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक टाकायचा आहे. नंतर कॅप्चा भरायचा आणि मी सहमत आहे असे टिक करायचे. मग OTP पाठवा बटन दाबायचे. आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर एक 6 अंकी OTP येईल. तो OTP टाका आणि सबमिट करा. यानंतर दुसरा आधार क्रमांक टाकण्याची पायरी येते. महिला विवाहित असल्यास पतीचा आधार क्रमांक टाका, अविवाहित असल्यास वडिलांचा आधार क्रमांक टाका. पुन्हा कॅप्चा भरा, मी सहमत आहेवर टिक करा आणि OTP पाठवा बटन दाबा. त्या व्यक्तीच्या मोबाईलवर आलेला OTP टाकून सबमिट करा. नंतर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. दिलेल्या यादीतून तुमचा योग्य जात प्रवर्ग निवडा. त्यानंतर दोन महत्त्वाचे पर्याय येतात. दोन्ही ठिकाणी होय निवडणे खूप महत्त्वाचे आहे. अनेक लोक येथे चुकी करतात. पहिला पर्याय असा असतो की कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीत कायम कर्मचारी नाही. दुसरा पर्याय असा असतो की कुटुंबातील फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेते. दोन्ही ठिकाणी होय निवडा. शेवटी तुम्हाला टर्म्स आणि कंडिशन वाचून त्यावर टिकमार्क करायचा आहे. त्यानंतर सबमिट बटन दाबा. स्क्रीनवर ई KYC यशस्वी असा मेसेज दिसेल. ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे खूप गरजेचे आहे, नाहीतर तुमचा मासिक हप्ता थांबू शकतो. म्हणून शक्य तितक्या लवकर तुमची ई KYC करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.